नमस्कार शेतकरी मित्रांनो, संवाद बळीराजाचा या युट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे पारवडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथील एका शेतकऱ्याची मुलाखत घेण्यासाठी. तर या ते दुकानदार सुद्धा आहेत, तर आज त्यांची आपण मुलाखत घेणार आहोत. त्यांचं दुकान कोणत्या नावाने आहे ते सर्व माहिती ते स्वतः सांगतील. तर अं, पहिल्यांदा मी त्यांचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर त्यांना विचारतो. दादा नमस्कार.
नमस्ते.
तुमचं नाव सांगा पूर्ण.
नाना राजाराम नांगरे.
हा.
अं, माझ्या दुकानचं नाव न्यू भैरवनाथ कृषी सेवा केंद्र, पारवडी.
हा.
मोबाईल नंबर शहाण्णव एकोणनव्वद एकोणसत्तर झिरो एकशे दहा.
बर, तर आता मला एक सांगा, हे तुम्ही खोड खोडव्यामध्ये अं, कलिंगडाची लागवड केली, ती कशा पद्धतीने केली किंवा तुम्हाला कसं सुचलं की आपण खोडव्यात अं, हे नियोजन करावं?
हं. अं, माझे रिंग पद्धतीने ऊसाचीच लागण आहे.
हा.
अं, एकशे दहा टन आवरेज काढलेला आहे. शहाऐंशी झिरो बत्तीस ऊस आहे माझा.
बर.
तर अं, तीन एकर ऊस आहे माझा.
हम्म. हम्म.
तीनशे तीस टन ऊस गेलेला आहे ह्यातला.
हा.
आणि त्यात मी ऊस तुटल्यानंतर अं, कलिंगड लावलं आणि कलिंगडाचे रोप लागण केली.
हम्म. हम्म. हम्म.
तर आता तुम्ही बघा, पंचावन्न दिवसाचा पंचावन्न दिवसाचा प्लॉट आहे.
हा हा
पंचावन्न दिवसाला तीन किलो पर्यंत साईज झाली.
बरोबर. हा.
अं, तीन अडीच तीन किलोची सर्रास साईज आहे.
हम्म.
सेटिंग बी चांगलं आहे आणि प्लॉट बघू शकता, ग्रीनरी एकदम प्लॉटची क्वालिटी आहे.
हम्म. हम्म, हम्म.
आणि शहाऐंशी झिरो बत्तीसचा हा खोडावा असल्यामुळं ऊसाला फुटवं बी बघा, अं, साधारणतः एका बेटाडात वीस पंचवीस अं, ऊसाची संख्या आता सध्या आहे.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे कडला नाही, सर्रास आहे.
हम्म.
कारण का आपण लागण करताना रिंग पद्धतीने केली.
हा हा. बरोबर.
सहा फुटी ऊसाचा पट्टा आहे आणि ऊसातली ऊसात अं, तीन फूट अंतर आहे.
हम्म, हम्म. अ, हा बेड किती फुटांचा होता?
सहा फुटांचा आहे.
सहा फुटांचा बेड.
हम्म.
बरं, त्याच्यामध्ये आपण अ, किती अंतरावरती कलिंगड लावले?
सव्वा फुटाव.
सव्वा फुट अंतर.
हो काय, सव्वा फुटाव लागण आहे.
हम्म.
आता बघा, ही ही तीन किलोची साईज आहे सध्या.
बरोबर.
तीन किलो साईज आहे आणि ही जी राहिलेली आहे ही सेटिंग ही ही साधारणतः दीड दीड किलो पर्यंत आहे. तर सेटिंग बी एकदम दाट आहे. हो, सेटिंग हिथं बी आहे.
हम्म, हम्म, हम्म.
हो का, हिथं आहे. नंतर हो का, हिथं सेटिंग भरपूर. सेटिंगचा काय प्रॉब्लेम नाही, सेटिंग चांगली आहे. ठीक आहे, ठीक आहे. हो का, सेटिंग प्लॉटच्या हिशोबाने ग्रीनरी चांगली आहे प्लॉटला, सेटिंग चांगली आहे. तुम्ही या समोर पाहिजे तिकडं.
बरं, खोडव्यामध्ये काय अ, फरक पडतो का थोडासा उत्पन्नाला?
हे खोड उत्पन्नाला कलिंगडामुळं खोडव्याला औषधं सुटतात, त्यामुळे खोडव्याची काळोखी बघा, ऊस बी बघा तुम्ही कसा आहे.
हा.